नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि सुजान पालकांनो, मी इंग्रजी शिक्षक बालाजी मोरे. Welcome back to Sankalp after a wonderful vacation of summer. So friends, आणि हो, 10th board result 2025, संकल्पची दैदिप्यमान निकालाची परंपरा कायम ठेवल्याबद्दल वर्ग दहावीच्या विद्यार्थ्यांचे आणि त्यांच्या पालकांचे संकल्पकडून आणि संकल्पच्या सर्व शिक्षकांकडून खूप खूप धन्यवाद आणि त्यांच्या पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर विद्यार्थी मित्रांनो, संकल्पमध्ये वर्ग पहिली ते दहावी पासून प्रवेश देणे चालू आहे. यामध्ये इंग्लिश मीडियम, सेमी माध्यम आणि मराठी माध्यम अशा तीनही माध्यमांसाठी प्रवेश देणे चालू आहे. त्याचबरोबर नवोदय असेल, स्कॉलरशिप असेल, NMMS असेल, अशा वेगवेगळ्या शालेय स्पर्धा परीक्षांच्या स्पेशल बॅचेससाठी सुद्धा प्रवेश देणे चालू आहे. तर क्लासेसची वेळ आहे, जी नियमित संकल्पची वेळ आहे, वर्ग पहिली ते सहावी साठी सायंकाळी 5 ते 7 आणि वर्ग सातवी ते दहावी साठी सकाळी 6:30 ते 9 पर्यंत. आणि ज्या स्पेशल कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या बॅचेस आहेत, नवोदय, स्कॉलरशिप, NMMS यांची आहे रात्री, म्हणजे 7 ते 8:30 पर्यंत. म्हणजे संकल्पची जी नियोजित वेळ आहे त्याच वेळेनुसार शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी सुद्धा हा वेळापत्रक आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, संकल्पच्या सर्वच बॅचेस येणाऱ्या 1 जून 2025 पासून सुरू आहेत. सो that मित्रांनो, संकल्पच्या सर्वच बॅचेस येणाऱ्या 1 जून 2025 पासून सुरू आहेत. So that's all about Sankalp. For your academic success, join Sankalp. Thank you.